Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही लिंक आता पुन्हा ग्रुपवरती आपल्याला पाहायला कदाचित मिळणार नाही. ग्रुपवरती आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक पुढे येणार नाही, कारण आता ह्यानंतर आपण बाराही राशींचे साप्ताहिक व्हिडिओ हे वेगवेगळे करणार आहोत. काय होत होतं, आपण बाराही राशींचे एकत्रित केल्यामुळे लोकांना अर्धवट ते बघणं किंवा पूर्ण व्हिडिओ लोड होईपर्यंत बघणं हे जे काय त्रास होता होत होता, ह्याकरिता प्रत्येक राशींचे बारा व्हिडिओ हे वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे बाराच्या बारा लिंक एखाद्या ग्रुपमध्ये शेअर करणं जड जाऊ शकतं किंवा त्यांना त्या ग्रुपवरच्या लोकांना किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सबस्क्राईब ग्रुपवरती लिंक येणार नाही किंवा लिंक शेअर करता येणार नाही. तर शक्यतो आपण चॅनल सबस्क्राईब केल्या कारणाने आपल्याला जो व्हिडिओ अपलोड होईल तर ताबडतोब आपल्या राशीचा आपल्याला पाहता येईल आणि ज्याच्यावरची उपाययोजना सुद्धा करता येईल. तर आपले चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. साप्ताहिक राशी भविष्य वृषभ राशीचे एक जुलै ते सात जुलै दोन हजार चोवीस. वृषभ राशी या सप्ताहात तुमच्या कठोर वाणीमुळे किंवा अति अविचारामुळे बोलले गेलेले शब्द तुमची महत्वाची डील किंवा एखादे मोठे करार मोडू शकते किंवा मोडण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. त्याकरिता महत्वाचे निर्णय किंवा काही बोलणे वगैरे असेल तर अशा गोष्टी आपण आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ किंवा त्या कामासंबंधित ज्येष्ठ व्यक्तींना बोलायला सांगा, करायला सांगा. आपण स्वतः शक्यतो त्या ठिकाणी हस्तक्षेप करायला जाऊ नका, भले ते आपल्या संबंधित असले तरी. कारण काय होणार, आपल्या एखाद्या चुकीच्या बोलण्या वागण्यामुळे ही डील कायमस्वरूपी तुटू शकते किंवा आपल्याला त्याच्यातून मोठे नुकसान होऊ शकतं. तर ज्येष्ठ व्यक्तींवरती त्या सोपवा, शक्यतो आपण मोठे करार करायला जाऊ नका. आपले प्रेम संबंध किंवा प्रिय व्यक्ती यांच्यात सुद्धा अशाच काही गोष्टीतून गैरसमजामुळे भांडण होणे, तंटा होणे किंवा वादविवाद सतत होत राहणे अशा गोष्टी घडू शकतात आणि त्याच्यातून आपली प्रिय व्यक्ती कायमस्वरूपी आपल्याला दुरावू शकते किंवा दुरावा निर्माण होण्यासारख्या काही घटना घडू शकतात किंवा कुठल्या तरी करारावा करारामुळे करार केल्यामुळे सुद्धा आपल्याला त्याचा या सप्ताहात त्रास होऊ शकतो. तर या सप्ताहात शक्यतो आपण शांत राहून संयमीप्रमाणे दिवस घालवा किंवा हा सध्याचा वेळ घालवा, तो अनुकूल नाही आहे आपल्यासाठी. त्यामुळे आपण महत्वाची कामे शक्यतो या सप्ताहात करायला जाऊ नका. मोठे निर्णय सुद्धा आपण या सप्ताहात करायला जाऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या सहा आणि सात, शुभ अंक असणाऱ्या चार आणि रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या.
जर जमत असेल तर पाच तारखेला जी अमावास्या आहे त्या अमावास्याच्या दिवशी आपण काळ्या कुत्र्यांना किंवा काळ्या रंगाच्या कुत्र्याला तूप लावलेली चपाती खायला घाला. आपल्या अंगावरनं जर मीठ उवाळून पाण्यात टाका, वाहत्या पाण्यात टाका, जेणेकरून आपल्यावरती जर एखादा प्रयोग झाला असेल किंवा नकारात्मक दृष्टीचा प्रयोग आपल्यावरती जास्त वाढला असेल, नकारात्मक विचार वाढले असेल, सतत राग राग चिडचिड असं होऊन घेऊन आपली काम होत नाहीये असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याच्यातून आपल्याला दिलासा मिळेल.